नगरपालिकेची पाईपलाईन सोडलेली आणि नगरपालिकेची पाईपलाईन सुटलंच त्याच्यामध्ये इथं एक गाटारे त्याची निगा फिटली जे गाटारे फिटलेली आणि आणि तिथं पाणी नाही म्हणून ते पाणी झिपू झिपकू टिपकू टिपकू त्याच्यात काय झालं या

काम तुझ्या लक्ष न्या नगरपालिकेत लक्ष या रस्त्याची आमदार साहेब निवडून यायच्या आधी या रस्त्याची कंडिशेल काय झाली होती तिथला खऱ्या पाहिजे दोन कोटी रुपयाचं निधी शासन दरबारी पाठपुरावा करून या कोरोना म्हणजे आणला हा निधी आणलेला असं खराब होतात बसवत

आज मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाच्या वतीने नागरिकांच्या वतीने शहरातील पोस्ट ऑफिस नजिक दारंगाव रोडवर पडलेल्या धोकादायक खड्ड्याजवळ ठिया देत निषेध आंदोलन करण्यात आले आहे सदर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची योग्य पद्धती देणार करण्यास नगरपालिकेने उद्यापासून सुरुवात न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देण्यात आला आहे दरम्यान सदर मागणीचे निवेदन नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी सदर ठिकाणी येत स्वीकारले आहे रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याच्या सूचना संबंधित ठेकेदाराला देण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी आंदोलनकर्त्यांना दिले आहे कोरगाव नगर परिषद येथील धारणगाव रोड संदर्भात जे खड्डे पडलेले आहेत त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी जे धरणे आंदोलन आहे त्यासाठी आम्ही इथं समक्ष पाणी केली समक्ष पाहणी केली असताना खूप मोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत दुधाची खड्डे लवकरात लवकर बुजवण्याचं सूचना आपण त्या ठेकेदारांना आजच देऊ तर त्यानुसार ते, ते पुढचे काम साहेब आज त्या सूचना आम्हाला आज सूचना सगळे काम चालू झालंच पाहिजे सूचना देतो आम्ही सगळे लोक इथं रोडवर बसतो या भागातले सगळे उद्या धरणे आंदोलन करू शकतो नाराज व्यक्त केले संबंधित ठेकेदार देखील कारवाई करण्याची मागणी केली आंदोलकांनी काय सांगणार त्या नियमानुसार आपण कारवाई करून घेऊ त्यांच्यावर आज धारंगा रोड येईल जी रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले एक वर्षापूर्वी साधारण आमदार आशुतोष दादा काळे यांनी या रस्त्यासाठी भरघोस निधी दिला दोन कोटी रुपयाचा आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे या कोपरगाव शहरामध्ये एक तर ते या टेंडर टेंडर घेणाऱ्यांनी बिलो काम घ्यायचं आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण आहे कोपरगाव शहरात चालू आहे त्याचा प्रथम तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करतो बिलो टेंडर भरायचं आणि रस्त्याची क्वालिटी पण खराब करून टाकायची असा रस्ता जर झाला असेल तर हा रस्ता तुम्ही दोन कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही स्वतः बघून घ्या काय रस्त्याला काय दैनीय पडसा आता ह्या इथं त्या मावशी बसतात त्यांनी सांगितलं रोज मुलं पडतात रोज या होतात तर संबंधित ठेकेदाराजी आज या ठिकाणी आमच्या आंदोलकामध्ये येऊन सांगतो का या ठिकाणी ड्रेनेज खराब आहे याचे पाईप लिकेज आहे या गोष्टींनीसुद्धा म्हणजे वरतून शिरजुर चोरी आणि वरतून शिरजुरी करायची या गोष्टीचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध करतो आणि नगरपालिकेला आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ह्या रस्त्याचं काम जर आज केव आज सकाळी जर म्हणजे उद्या सकाळी जर चालू नाही झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणातलं आंदोलन इथे चाडण्यात येईल आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व स्थानिक नागरिकांच्या वतीने इथं हा जो रोड खराब झालेला आहे त्या खराब रोडच्या निषेधार्थ आम्ही इथं आंदोलन करत आहोत तुम्ही बघा अक्षरशः हा रोड कसा होता काय झालेलं आहे आमदार साहेबांनी निधी आणायचा दोन दोन कोटीचा निधी आणायचा दहा दहा कोटीची निधी आणायची रस्त्याची आणि हे ठेकेदार कोणाच्या सांगण्यावरून निकृष्ट काम करता का कोणाचे नि निकृष्ट जे कोणाच्या सांगण्यावरून निकृष्ट काम करता का आपण बघ आम्हाला पडलेला प्रश्न आहे आणि ठेकेदार इथे येऊन सांगतात का खाली लिकेज आहे जर लिकेज वगैरे होतं तर अगोदर तुम्ही माहिती घेतली नव्हती का आमच्या माहितीप्रमाणे कोणी काम करतो तर अगोदर सगळी माहिती असते त्या भागातली त्या रस्त्याची जर मग असं होतं तर मग तुम्ही ती दुरुस्ती अगोदरच का नाही केली इथं दिवाळीच्या तीन चार दिवसापूर्वीची चा हो एक घटना आहे आम्ही इथं रात्रीच्या अकरा वाजता इथं सगळे स्थानिक लोक बसले होतो एक गर्भवती महिला ती या इथून पडली सगळे आम्ही सुखरू इथं होतो म्हणून ती त्या महिलेला आम्ही सुखरूप वेळेवर दहा पोहोचवलं नाही तर खूप मोठा आनंद घडला असता आणि हेच नाही रोज तुम्ही त्या मावशींना विचारा विचरा रोज इथं काही ना काही कोणी ना कोणी पडतं इथं हा महत्त्वाचा रस्ता आहे विद्यार्थी पाडतात हे वयोवृद्ध लोकं पाडतात उद्याच्याला जर एखादी गंभीर घटना घडली कोणाचा जीव गेला त्याला जबाबदार कोण तर आमची लोकांना ही मागे नगरपालिकेला मागणी आहे का लवकरात लवकर या रस्त्याचं काम करा आमचा पवित्र रमजान आम महिना चालू आहे इतका असत तरी आम्ही आंदोलन करतोय का करतोय का ही तुम्ही बघा हे स्टार्टिंगला थोडंसं होतं इकडं पाच पा, पन्नास एक फूट पुढं गेलं इकडं पन्नास एक फूट पुढं गेलं म्हणजे हा खराब रस्ता दिवसांदिवस पुढं दिवसां पुढं सरकच चाललं आहे जर खराब असेल तर म्हणजे एका ठिकाणीच असताना जर लिकेज वगैरे असतं तर पण लिकेज नाही कधी पाणी येत नाही काही नाही लिकेज खास काय मग तुम्हाला अगोदर कळलं नाही का का लिकेज का बाहेर काढलं पाहिजे मग तेव्हा रस्ता केला पाहिजे तुम्ही इथं येऊन सांगता असं झालं तर झालं स्वतःच्या जबाबदारी झाटकायची तुम्ही हे बघा किती किती जेंटर सारखं ते झालं बघा ते किती वरती झालं ते तरी आम्ही सांगतो आहे उद्या सकाळीपर्यंत जर काम चालू नाही झालं तर आम्ही पूर्ण संपूर्ण आमच्या भागातल्या स्थानिक नागरिकांचं इथं बसू जोपर्यंत बसू जोपर्यंत जो जो रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तो खूप दिवसापासून चालू आहे नगरपालिकेत जातो आहे साहेबांना सांगतो आहे आज होईल उद्या होईल पण हा रस्ता खराब दिवसांदिवस वाढतच चाललेला आहे तरी माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर दहा दहा मेहनती करून त्यांच्या त्यांचं पावर वापरून ते निधी आणतात ते आणि हेच लोक सांगतात कुठं विकास कुठं विकास अरे तुम्ही विकासामध्ये खो घालताय दादाच विकास करताय सोशल मीडियाला सांगायचं कुठं काम केलं अरे तुम्ही ते आणलेले निधी तुम्हीच त्यांच्या निधीचं काम करतात तु, विचारतो तुम्ही कुठं काम आहे सांगायला गेलं खूप काही आहे आम्हाला आता फक्त हे का पहिला हा रस्ता व्यवस्थित लवकरात लवकर ही जी खराब झाली आहे हे लवकर क करा आणि जन जनतेची जी गैरसोय होती ती दूर करा अन्यथा सुनील भाऊंनी सांगितलं आहे सगळ्या स्थानिकांच्या वतीने आम्ही इथं आंदोलन करून तो आंदोलन जोपर्यंत काम सु क् क्लिअर होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव शहराध्यक्ष सुनील गंगुले युवक शहराध्यक्ष नवाज कुरेशी माजी नगरसेवक मंदार पहाडे सुनील शिलेदार अजित शेख सतीश शेजवळ सचिन गवारी इम्तियाज अत्तार संदीप कपिले सागर लकारे राजेंद्र आबाळे दिनकर खरे दिनेश गाडेकर एकनाथ गंगुले मनोज नरोडे रवींद्र राऊत रिंकेश खडांगळे विलास आव्हाड फिरोज पठाण दिनेश संत सचिन शिंदे मयूर शिवदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते